Jalna Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक यंदा चुरशीची ठरली. सलग पाच वेळा खासदार राहिलेल्या रावसाहेब दानवेंना भाजपनं पुन्हा एकदा लोकसभेच्या मैदानात उतरवलंय. एकोणीसशे नव्याण्णव पासून सलग पाच वेळा खासदार होण्याचा बहुमान मिळवणाऱ्या दानवेंसाठी यंदाची निवडणूक मात्र आव्हानात्मक राहणार आहे आणि त्याचं कारण आहे मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील. गेल्या वर्षभरात मराठा आंदोलनाचं केंद्र हे आंतरवाली सराटीच्या माध्यमातून Jalna हेच राहिलं. यातूनच एका नावाची प्रचंड चर्चा आहे ती मनोज जरांगे पाटील यांची. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी वारंवार आंदोलन केलं. याच जरांगेंच्या विरोधात महायुती सरकारनं एस आय टी स्थापन केल्यानं मराठा समाज नाराज आहे. खास करून फडणवीस आणि भाजप विरोधात ही नाराजी दिसून येते. Jalna लोकसभा मतदारसंघात असलेला जरांगेंचा प्रभाव रावसाहेब दानवेंसाठी डोकेदुखी ठरू शकतो.
Jalna जिल्ह्यात नाही तशी परिस्थिती, सगळ्या महाराष्ट्रातच आहे. त्यांचं स्वप्न आपल्या हातून पूर्ण होऊ नये, कारण ते त्यांचे डाव असतात, चार पाच उभा बाजूने करून ठेवायचे. जे लोकांना मराठ्यांना अपेक्षित नाही तेच पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून तुम्ही उभा राहण्यापेक्षा सगळ्यांनी महाराष्ट्रातल्या पाडायचं तयारी करा ना. पाडण्यातला मोठा विजय. मी पाहिजेच होतो, मी पाहिजेच होतो निवडणुकीत, पण मी नाहीये म्हणल्याच्या नंतर आता मी कोणालाच निवडून आणा म्हणू शकत नाही. ना महायुतीला ना महाविकास आघाडीला. मराठ्यांनी ज्याला पाडायचं त्याला पाडा, पण ताकदीनं पाडा.
Jalna लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार Raosaheb Danve भाजपकडून उभे आहेत, तर काँग्रेसनं त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या कल्याण काळे यांना उमेदवारी दिली आहे. दोघांमध्ये तगडी फाईट होणार असतानाच मराठा चेहरा म्हणून अपक्ष उमेदवारानं शड्डू ठोकलाय, ज्यांचं नाव आहे मंगेश साबळे. हे तेच मंगेश साबळे आहेत ज्यांच्यावर मराठा आरक्षणाला विरोध करणारे वकील गुणरत्न सदावर्ते यांची गाडी फोडण्याचा आरोप आहे. आरक्षणासाठी स्वतःची गाडीही मंगेश साबळेंनी जाळली होती. आपल्या अनोख्या आंदोलनासाठी मंगेश साबळे प्रसिद्ध आहेत.
प्रत्येक तालुक्यामध्ये प्रचंड असा प्रतिसाद मिळत आहे आणि यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आणि पुन्हा एकदा नव्हे तर वारंवार सांगतोय की मी प्रत्येक गावामध्ये जाऊन शाहू फुले आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितली आहे की आपण डगणार नाही, मागं हटणार नाही.
रावसाहेब दानवेंना प्रचारादरम्यान मराठा आंदोलकांना सामोरं जावं लागतंय, त्यामुळे मराठा उमेदवाराचं आव्हान, त्यात जरांगेंनी मराठा समाजासाठी केलेल्या आंदोलनाची धग रावसाहेब दानवेंना बसण्याची शक्यता आहे. मात्र विकासाच्या मुद्द्यावर आपण लढणार असल्याचं दानवे सांगतायत.
ही निवडणूक विकासावर लढा, गावात विकासाची गोष्ट करा. माझ्यावर कोण काय टीका करतं ते म्हणते मी खानदानी श्रीमंत आहे, मला त्याच्यात बोलायचं नाही. मी तुम्हाला सध्या कधी म्हणलं नाही यार असं.
बार बार काय सांगू, मी रात्री त्यांच्या गावात होतो अर्जुनराव सभेला. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, मी जर कधी पिसादेवीत लीड नाही घेतली तर पुन्हा राजकारणात तुम्हाला सांगतो, पिसादेवीत लीड घेतो मी. जर त्यांच्या गावात जाऊन मी लीड घेत असेल तर तुम्ही तर माझ्या गाववाले आहेत रे.
Jalna जिल्ह्यातूनच मराठा आंदोलनाचं लोण संपूर्ण राज्यात पसरलं. ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी जरांगे आक्रमक आहेत. आरक्षण विरोधी असणाऱ्यांना पाडण्याचा इशारा जरांगेंनी दिलाय. नेत्यांनाही गावबंदी जाहीर करण्यात आली आहे.
राज्यात मराठा आरक्षणाची ठिणगी अंतरवाली सराटी म्हणजे जालन्यातून पडली. या जालन्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचा मोठा प्रभाव आहे. त्यामुळे Jalna लोकसभा मतदारसंघामध्ये दानवे यांच्या समोर मनोज जरांगे पाटलांच्या रूपानं मराठा समाजाचं मोठं आव्हान उभं राहिलंय. बीडून विष्णू मुरगेसह नितेश महाजन, झी मीडिया, Jalna.